30 वर्षीय तरुणीनं हॉस्पिटल प्रशासनाला सांगितलं होतं की तिच्यावर धावत्या रेल्वेमध्ये लैंगिक अत्याचार झाला. त्यामुळे रेल्वे पोलिसांनी FIR दाखल केला. परंतु तपासात महिलेनं दिलेली माहिती खोटी असल्याचं समोर आलं. GRP आता हे प्रकरण बंद करणार आहे. 13 जुलै रोजी एका सरकारी हॉस्पिटलनं दादर रेल्वे पोलिसांना माहिती दिली की एका महिलेला तिच्या खाजगी भागांना जखम झाली आहे. पोलिसांनी महिलेला विचारलं असता तिनं सांगितलं की ती प्रयागराजहून मुंबईला गोरखपूर एक्सप्रेसने येत होती. ती जनरल कोचमधून प्रवास करत होती. ट्रेनमध्ये टॉयलेटला गेली असता एक अनोळखी माणूस आत शिरला. त्यानं दरवाजा बंद करून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. महिलेनं पोलिसांना सांगितलं की माझी इच्छा नाही की मी औपचारिक तक्रार दाखल करावी, कारण त्यामुळे माझी बदनामी होईल. परंतु पोलिसांनी तिला समजावण्याचा प्रयत्न केला. एका NGOच्या सदस्यांना बोलावून तिची समजूत काढली. शेवटी महिलेनं तक्रार करण्यास नकार दिल्यानंतर पोलिसांनी स्वतःहून FIR दाखल केला. पोलिसांच्या टीमनं अनेक स्टेशनवरील CCTV footage तपासले. तिनं सांगितलेल्या ठिकाणांना भेट दिली. तपासात असं दिसून आलं की ती तिच्या प्रियकरासोबत मुंबईला आली होती. 12 जुलै रोजी त्यांनी एका गेस्ट हाऊसमध्ये चेक इन केलं. तिथं दोघांमध्ये शारीरिक संबंध झाले. त्यामुळे तिच्या खाजगी भागाला जखम झाली आणि तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. महिलेनं तिच्या प्रियकराची ओळख लपवण्यासाठी ही खरी गोष्ट सांगितली नाही, असं पोलिसांनी सांगितले. उपचारानंतर ती तिच्या गावी परतली. तक्रार खोटी आहे यावर शिक्कामोर्तब करण्यापूर्वी तिच्याशी बोलल्याचं पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी सांगितले की महिलेनं प्रियकराला वाचवण्यासाठी खोटी तक्रार दाखल केली आहे. त्यामुळे GRP आता हे प्रकरण बंद करणार आहेत. महिलेनं दिलेली माहिती आणि तपासात समोर आलेली माहिती यात खूप फरक आहे. त्यामुळे पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्यानं घेत सत्य शोधून काढलं. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.